नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. शेतीमाल बाजारातील चढउतार आजही सुरूच होते, त्यामुळे आज आपण महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आजच्या पॉडकास्टमध्ये तुम्हाला सोयाबीन, कापूस, त्यानंतर मका, लाल मिरची आणि टोमॅटोच्या भावातील चढ उतार तसंच दराची माहिती मिळेल. तर सुरुवात करूयात सोयाबीनपासून. सोयाबीन, सोयापेंड आणि सोयातेलाच्या वायद्यांमधील चढउतार आजही कायम होते. आज दुपारपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे वायदे $11.88 प्रति बुशेल्सवर होते, तर दुपारपर्यंत सोयाबीनचे वायदे $333 प्रति टनांवर पोहोचले होते. देशातील बाजारातही प्रक्रिया प्लांटचे भाव आज काही प्रमाणात कमी झाले, पण बाजार समित्यांतली भाव पातळी मात्र दबावातच आहे. आजही सोयाबीनचा भाव 4300 ते 45 रुपयांच्या दरम्यान होता, तर बाजारातील आवक टिकून आहे. पुढचे काही आठवडे तरी सोयाबीनच्या भावात असेच चढ उतार राहू शकतात असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापसाच्या बाजारात काय चालू आहे. देशातील बाजारात कापसाचे सरासरी भाव हे आजही टिकून होते. देशात सध्या कापसाला सरासरी प्रति क्विंटल 7,400 ते 7,800 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय, तर बाजारातील आवक दुसरीकडे टिकून आहे. कालची बाजारातली आवक 83,000 गाठींवर होती असं cotton असोसिएशन ऑफ इंडियानं म्हटलंय. वायद्यांमध्ये मात्र कापसात काही प्रमाणात चढउतार सुरूच आहेत. आज दुपारपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे 93.47 सेंट प्रति पाऊंडवर होते, तर देशातील मे महिन्यातील वायदे 63,000 प्रति खंडी रुपयांवर होते. बाजार समित्या आणि वायद्यांमधील भावात आणखी काही दिवस चढउतार राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता पाहूयात मका बाजाराची स्थिती काय होती. तर देशातील बाजारात मक्याचा भाव टिकून आहे. मक्याला इथेनॉलसाठी चांगली मागणी आहे, याचा आधार मका भावाला मिळतोय. नाहीतर आंतरराष्ट्रीय बाजारात मक्याचे भाव सध्या मंदीत आहेत आणि याचा दबाव आपल्या भावावर आला असता. पण देशात मात्र सध्या भाव पातळी सरासरी 2,100 ते 2,300 रुपयांच्या दरम्यान आहे. देशातील मक्याचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारातील भावापेक्षा जास्त आहेत, त्यामुळं निर्यात मंदावली आहे, पण देशातच मक्याला चांगला उठाव आहे याचा सपोर्ट मिळतोय. त्यामुळे सध्याची भाव पातळी पुढील काळात टिकून राहू शकते असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात लाल मिरचीला नेमका काय भाव मिळाला आहे. लाल मिरचीच्या भावात दिवसेंदिवस वाढ होताना दिसते. मागील काही दिवसांपासून मात्र ही वाढ आपल्याला स्थिरावलेली दिसते. सध्या बाजारातील आवक कमीच आहे, तर दुसरीकडे उठाव चांगला आहे. दुष्काळामुळे यंदा मिरची उत्पादनात 15% घट राहण्याची शक्यता व्यक्त केली जाते आणि ही परिस्थिती लक्षात घेऊन स्टॉकिस्ट आणि निर्यातदारही खरेदीत उतरलेले आपल्याला दिसतात. त्यामुळे मिरचीच्या भावात 20% सुधारणा गेल्या 1.5 ते 2 महिन्यातच झाली आहे. सध्या मिरचीला व्हरायटी आणि गुणवत्तेप्रमाणे 15,000 ते 25,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय.
मिरचीच्या भावातील तेजी आणखी काही दिवस टिकून राहील असा अंदाज मिरची बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूया टोमॅटोच्या भावात काय घडतंय. तर टोमॅटोच्या भावात मागील काही दिवसांपासून नरमाई आली आहे. मागच्या 2 ते 3 आठवड्यांपासून दरात सातत्यानं आपल्याला नरमाई येताना दिसते. बाजारातील वाढत्या आवकेबरोबरच टोमॅटोच्या भावावरील दबाव वाढत गेलाय. आता बहुतांशी बाजारांमध्ये टोमॅटोचा भाव हा सरासरी 1200 ते 1400 रुपयांच्या दरम्यान आहे. तर काही बाजारांमध्ये भाव पातळी आपल्याला अगदी 800-900 रुपयांपासून सुद्धा सुरू होताना दिसते. तर कमाल पातळी आता 600 ते 700 रुपयांपर्यंत सुद्धा पोहोचली आहे. टोमॅटोच्या भावात नरमाई आल्यानं शेतकरी मात्र पुन्हा अडचणीत आले. आता टोमॅटो बाजारातील ही आवक आणखी काही दिवस राहू शकते आणि त्याचा दबाव सुद्धा दिसू शकतो असा अंदाज टोमॅटो बाजारातील व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे.
हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. आपण रोज सायंकाळी 5 वाजता शेतमार्केट पॉडकास्टमधून आपल्या महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. तर मग पुन्हा भेटूयात पुढच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये.